खामगाव येथील अकोला बायपासवरील एका जिनिंगमध्ये अचानक कापसाला आग लागल्याची घटना आज दिनांक दोन डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेदरम्यान उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर असे की खामगाव येथील अकोला बायपासवरील एका जिनिंगमध्ये अचानक कापसाला आग लागली. या घटनेची माहिती लक्षात येताच लगेच मजुरांनी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले होते. तसेच खामगाव नगरपालिकेची अग्निशामक दलास पाचारण करण्यात आले होते. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी सदर विझवली. या आगीमध्ये कापूस जळाला आहे.